कोड टू एनहान्स लर्निंग सादर करते CEL व्हिडीओ मालिकेतील प्रकल्प जे कम्प्युटर सिस्टीमला आपल्या सभोवतालच्या जगाशी जोडतात. आपण आर्डिनो उनो जाणून घेणार आहोत. या व्हिडीओ मालिकेतून आमचा उद्देश तुम्हाला फिजिकल कंप्युटिंग आणि इंटरनेट ऑफ थिंग्सच्या जगात घेऊन जाण्याचा आहे. सर्वांना नमस्कार. मी आयुष संकरन, एक उत्साही कोडर आणि नियमित हॅकॅथॉनचा भागीदार. मी तुमचा आजचा होस्ट आहे. मालिकेच्या चौथ्या भागात आपले स्वागत आहे, हॉट अँड ह्युमिड. या भागात आपण आपल्या भोवतालच्या वातावरणातील टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मोजणार आहोत. DHT11 हा डिजिटल सेन्सर टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मोजण्यासाठी वापरला जातो. हा सेन्सर कोणत्याही मायक्रोकंट्रोलरशी जोडता येतो, जसे की आर्डिनो, रास्पबेरी पाय इत्यादी. क्षणात टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मोजण्यासाठी विविध ठिकाणी, जसे की हीटिंग, व्हेंटिलेशन, वातानुकूलन आणि हवामान अंदाजासाठी वापरण्यात येतो. आज आपण कोड वापरून आपल्या भोवतालचे टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मोजणार आहोत. आता आपल्या प्रकल्पासाठी लागणाऱ्या आवश्यक घटकांकडे पाहूयात. आपल्याला आर्डिनो मायक्रोकंट्रोलर, त्यानंतर 3 जम्पर वायर ज्याला दोन्ही बाजूने टोके आहेत, त्यानंतर DHT11 temperature आणि ह्युमिडिटी सेन्सर लागेल. या सेन्सरला 3 पिन आहेत, VCC, data आणि ग्राउंड. त्यानंतर आपल्याला संगणकाला जोडण्यासाठी केबलची आवश्यकता असेल. DHT11 sensor मॉड्यूलमध्ये VCC, data आणि ग्राउंड आहेत. आपण VCC pin Arduino बोर्डच्या 5V पिनला, डेटा पिन डिजिटल पिन 8ला आणि GND pin GND पिनला जोडू. आता आपण कनेक्शन करूयात. सगळ्यात पहिले मी DHT11 सेन्सरच्या पिन्सला 3 जम्पर वायर जोडत आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे मी जम्पर वायर DHT11 सेन्सरला जोडत आहे.
आता आपण VCC pin Arduino बोर्डच्या 5V पिनला जोडूयात. त्यानंतर डेटा पिन डिजिटल पिन 8ला जोडणार आहोत आणि नंतर ग्राउंड पिन ही ग्राउंड पिनला जोडणार आहोत. त्यानंतर कनेक्टर केबल्स वापरून आपण आर्डिनोला संगणकाशी जोडणार आहोत. अशा प्रकारे मी केबल ही संगणकाशी जोडली आहे आणि याप्रमाणे आपले कनेक्शन पूर्ण झाले आहे. आता आपण कोडिंग प्रोजेक्ट सुरू करूयात. आपण एमब्लॉकमध्ये नवीन प्रोजेक्ट उघडला आहे आणि आपल्या अकाउंटमध्ये लॉग इन केले आहे. जर तुम्हाला हे कसे करायचे माहीत नसल्यास मालिकेच्या पहिल्या व्हिडिओमध्ये स्थापना मार्गदर्शक पहा. आता आपण प्रोजेक्टचे नाव हॉट अँड ह्युमिड ठेवून तो सेव्ह करूया. अशा प्रकारे मी माझ्या प्रोजेक्टचे नाव हॉट अँड ह्युमिड ठेवून तो सेव्ह केला आहे. त्यानंतर डिव्हाइस कनेक्ट करण्याआधी आपण पर्यायासाठी बॅकड्रॉप आणि स्प्राईट जोडणार आहोत. मी बॅकड्रॉपमध्ये जाऊन एक बॅकड्रॉप निवडतो, जसे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर स्प्राईट टॅबमध्ये एक अस्वल आणि एक पांडा स्प्राईट जोडतो. आता मी स्प्राईट टॅबमध्ये एक अस्वल आणि एक पांडा जोडणार आहे. त्यानंतर आपण आर्डिनोला प्रोजेक्टशी जोडतो. मी डिव्हायसेस टॅबमध्ये जाऊन ॲड बटनावर क्लिक करतो आणि आर्डिनो UNO निवडतो. मग कनेक्ट बटन क्लिक करतो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, आपला डिव्हाइस आर्डिनोला कनेक्ट झाला आहे. आता आपल्याला प्रकल्पासाठी अजून एक एक्सटेन्शन जोडायची गरज आहे, म्हणून मी एक्सटेन्शनवर क्लिक करतो आणि अशा प्रकारे मी वरती अपलोड सर्च करून सगळ्यात पहिले अपलोड मोड ब्रॉडकास्ट हा एक्सटेन्शन आपल्या प्रोजेक्टला जोडतो. जसे तुम्ही पाहू शकता, अपलोड मोड ब्रॉडकास्ट हे आपल्या कम्प्युटरशी जोडले गेले आहे. त्यानंतर परत पुन्हा एकदा मी सेन्सर सर्च करतो. जसे तुम्ही पाहू शकता, इथे सेन्सर बाय VNNDA हा एक्सटेन्शन आला आहे. त्यालाही मी ॲड करतो आणि इथे आपण पाहू शकता, आपले एक्सटेन्शन इथे ॲड झाले आहेत.
आपण कोडिंगला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इव्हेंट्समध्ये when Arduino startup block निवडतो. तुम्ही हा कोड सी भाषेतही पाहू शकता. त्यानंतर मी फॉरएव्हर ब्लॉक जोडून टेम्परेचर आणि ह्युमिडिटी सतत मोजण्यासाठी सेट करतो. त्यानंतर send upload message with value या ब्लॉकमध्ये टेम्परेचर निवडतो. जसे तुम्ही पाहू शकता, इथे मी टेम्परेचर निवडले आहे आणि त्यानंतर DHT सेन्सरमधून रीड टेम्परेचर पिनला 8ला बदलतो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, मी इथे रीड टेम्परेचर पिनला 8मध्ये बदलले आहे. त्यानंतर मी वेट 0.25 सेकंद हा ब्लॉक जोडतो, ह्युमिडिटी सेट करतो आणि रीड ह्युमिडिटी ब्लॉक पिन 8ला जोडतो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, मी येथे हे ब्लॉक जोडले आहे आणि त्यांना मी व्हॅल्यूही पास केली आहे. परत पुन्हा इथे मी वेट ब्लॉक वापरून त्याला 0.25 सेकंद दिले आहेत. आता पांडा स्प्राईटला कोड लिहिण्यासाठी सांगूयात. त्यासाठी स्प्राईट्समध्ये अपलोड ब्रॉडकास्ट मोड एक्सटेन्शन जोडायची गरज आहे. त्यासाठी मी एक्सटेन्शन बटनावर क्लिक करतो आणि सर्च बटनावर अपलोड हे सर्च करतो. त्यानंतर मी अपलोड ब्रॉडकास्ट मोड हे एक्सटेन्शन आपल्या प्रोजेक्टला जोडतो. आता मी अपलोड टॅबवरून when receiving upload mode message हे इव्हेंट घेतो. मी मेसेज बदलून टेम्परेचर करतो. आता मला टेम्परेचरची किंमत साठवण्यासाठी एक व्हेरिएबल हवा आहे, म्हणून व्हेरिएबल टॅबमध्ये मी एक नवीन व्हेरिएबल तयार करतो आणि त्याचे नाव टेम्परेचर ठेवतो. पुढे मी अपलोड मोड या संदेशाच्या व्हॅल्यूला टेम्परेचर सेट करतो आणि मेसेज बदलून टेम्परेचर करतो. त्यानंतर मी पांडाला सेव्ह ब्लॉक करून टेम्परेचर सांगायला लावतो. आता आपण बेस स्प्राईट कोड करणार आहोत, ज्याद्वारे अपलोड मोड ॲपमधून ह्युमिडिटी आपल्याला सांगेल. मी अपलोड मोड मेसेज प्राप्त झाल्यावर हा इव्हेंट आणतो.
आणि मेसेज बदलून ह्युमिडिटी करतो. आता मला ह्युमिडिटीची किंमत साठवण्यासाठी एक व्हेरिएबल हवा आहे, म्हणून व्हेरिएबल टॅबमध्ये मी एक नवीन व्हेरिएबल तयार करतो आणि त्याचे नाव ह्युमिडिटी ठेवतो. पुढे मी अपलोड मोड संदेशाच्या व्हॅल्यूला ह्युमिडिटीमध्ये सेट करतो आणि मेसेज बदलून ह्युमिडिटी करतो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी अस्वलाला सेव्ह लॉग वापरून ह्युमिडिटी सांगायला लावतो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, आपला कोड लिहून घेतला आहे. चला तो डिव्हाइस टॅबमध्ये जाऊन आणि अपलोड बटन क्लिक करून आर्डिनो प्रोसेसरवर अपलोड करूयात. जसे तुम्ही पाहू शकता, आपला कोड अपलोड झाला आहे. यासह आपल्या प्रोजेक्टचे कोडिंग पूर्ण झाले आहे. आता आपण आपल्या प्रोजेक्टची चाचणी करूया. जसे तुम्ही पाहत आहात, इथे पांडा आणि अस्वल दिसत आहे. पांडा आपल्याला टेम्परेचर सांगत आहे, जे अंश सेल्सिअसमध्ये आहे. आता अस्वल आपल्याला ह्युमिडिटी सांगत आहे, जी टक्क्यांमध्ये आहे. मी मुंबईत आहे, त्यामुळे येथे माझी ह्युमिडिटी 67.07% आहे. तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्यानुसार हे व्हॅल्यू बदलतील. आपला प्रोजेक्ट पूर्णपणे कार्यरत आहे. आता तुम्ही तुमचा DHT sensor वेगवेगळ्या ठिकाणी हलवू शकता आणि ह्युमिडिटी व टेम्परेचर व्हॅल्यू बदलताना पाहू शकता. उदाहरणार्थ, तुमच्या घराच्या आत टेम्परेचर जास्त असू शकते, पण बाल्कनीत कमी असू शकते किंवा दिवसाच्या वेगवेगळ्या वेळांमध्ये बदल होऊ शकतात. पुढील एपिसोडमध्ये आपण लाईट इंटेन्सिटी मोजण्यासाठी फोटो रेजिस्टर वापरून लेट there be light हा प्रोजेक्ट तयार करणार आहोत. तोपर्यंत सोबत रहा.